मानवतेच्या वाटेवर नेहमी सत्याच्या मार्गाने चाला. या मार्गावर अपघात कमी होतात, कारण या मार्गाने येणाऱ्यांची संख्या फार कमी असते. शब्दांपेक्षा भावनांमध्ये गुंतून राहिलेल्या व्यक्तीला नातं टिकवता येतं. नेहमी विचारवंत होऊन जगा, लाचार होऊन कधीही आपले विचार बदलू नका. उत्तर देणे अवघड नसतं, फक्त वाद नको म्हणून कधीतरी गप्प बसावं लागतं. चूक नसतानाही खूप काही ऐकून घ्यावं लागतं. सर्व गोष्टी आपल्याच कर्मावर अवलंबून असतात, त्यामुळे उगाच विश्वाला दोष देत बसू नये. सत्याचे सारेच वैरी असतात, खोट्याचे मात्र पावलोपावली कैवारी असतात. आयुष्याचा मार्ग निवडताना आईवडिलांचं मत नक्की घ्या, कारण जेवढं तुमचं वय नसतं तेवढा त्यांचा अनुभव असतो. कोणाच्या जिव्हारी लागतील असे शब्द बोलून त्याला दुःख देऊ नका, कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळानंतरच जळतच राहतो. नुसतं आपलं म्हणून चालत नाही, आपल्यांनी पण आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. कामाच्या थकवापेक्षा विचारांचा थकवा जास्त कठीण असतो.